अमृता मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे मुळ्याची भाजी. मुळ्याची भाजी कशी बनवायची ते आपण पटकन पाहूया.
मुळ्याच्या किसची भाजी बनवण्यासाठी मी इथे मुळा मस्त असा बारीक असा किसून घेतला आहे छोट्या किसणीने आणि स्वच्छ धुवून पाण्याने धुवून त्यातलं सर्व पाणी काढून घेतलं आहे. वटाणा घेतला आहे आणि हिरवी मिरची घेतली आहे. चला तर मग आता मुळ्याच्या किसची भाजी कशी बनवायची ते आपण बघूया. मुळ्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला घेतले आहे. घालायची आहे मोहरी. आणि आता यातच घालायचे आहे जिरं. आता यात घालायची बारीक कट केलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची 2 मिनिट यात तळून घ्यायची आहे. आता यात घालायचे आहे कढीपत्त्याची पानं. थोडासा घालायचा आहे हिंग. आता यामध्ये घालायचा आहे ओला वटाणा. वटाणा देखील तेलामध्ये 2 मिनिट परतवून घ्यायचा आहे. खूप छान लागते अशी मुळ्याची भाजी वटाणा घातलेली. यावर एक साधारण 2 मिनिट झाकण ठेवून घ्यायचे आहे, जेणेकरून वटाणा पटकन वाफला जाईल. वटाणा छान वाफले गेला आहे. आता यात घालायचे आहे पाव चमचा हळद आणि आता यात घालायचा आहे मुळ्याचा किस. मुळ्याचा किस घातल्यावर छान असा परतवून घ्यायचा आहे.
आता यात घातले आपण मीठ. आता 2 मिनिट छान असे परतून घ्यायचे आहे.
मुळ्याच्या किसची भाजी बनवून झालेली आहे. अशा छान नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.